वाह यांच्याशी चर्चा करतील. जम्मू आणि काश्मीरमध्ये असलेल्या किशनगंगा आणि राटले या जलविद्युत प्रकल्पांवरील तथाकथित लवाद न्यायालयानं जारी केलेल्या निर्णयाला भारतानं फेटाळलं आहे. या संदर्भात परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं जारी केलेल्या परिपत्रकानुसार सिंधू जल करार एकोणीसशे साठ अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या अवैध लवाद न्यायालय पुरवणी निकाल जाहीर केला आहे. भारतानं या लवाद न्यायालयाचं वैध अस्तित्व कधीच मान्य केलं नव्हतं आणि या लवादाची स्थापना या कराराचा भंग आहे. त्यामुळं या मंचापुढील कोणतीही सुनावणी किंवा घेतलेला निर्णय हा अवैध असल्याचं भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवादी हल्ला केल्यानंतर भारतानं हा सिंधू जल करार स्थगित केला आहे. त्यामुळं या कराराअंतर्गत कोणतंही दायित्व भारतावरती नसल्याचं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. बिहारमध्ये आज सहा नगरपंचायत आणि छत्तीस.